मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेसाठी अनेक महिलांनी मोबाईलमधून नारी शक्ती ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज केलेला आहे. आता त्या ॲपमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे. त्या अपडेटमुळे तुम्ही घरबसल्या तुमच्या अर्जाबद्दल माहिती सहजपणे घेऊ शकता. तर चला मित्रांनो, तो नवीन अपडेट काय आहे ते समजून घेऊया. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये असलेला नारी शक्ती ॲपवर क्लिक करा. नंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक नवीन ऑप्शन दिसेल. पहिला ऑप्शन आहे प्रलंबित ते सबमिट केलेले. सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही. अंतिम सबमिशनासाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. दुसरा ऑप्शन आहे अप्रुव्हल म्हणजेच मंजूर. सर्वेक्षण पुनरावलोकन करून तुम्ही केलेला अर्ज स्वीकारला गेलेला आहे. आता तुम्हाला काही करण्याची गरज नाही. तिसरा ऑप्शन आहे पुनरावलोकनात. सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनाद्वारे मूल्यांकन केले जात आहे. आता हे सर्व फॉर्म अधिकाऱ्यांच्या हातात आहे, तुम्हाला यात काही करण्याची गरज नाही. तर चौथा ऑप्शन आहे रिजेक्टेड म्हणजेच नाकारणे. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही. हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. त्यानंतर पाचवा ऑप्शन आहे अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. म्हणजे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकार गेले नाही परंतु सबमिटला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजेच तुमचा जो फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तो तुम्ही त्याला दुरुस्त करून पुन्हा अधिकाऱ्यांकडे पाठवू शकता. हा एक पर्याय दिलेला आहे. अशा प्रकारे हे नवीन नारी शक्ती ॲपमध्ये पाच ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही घरी बसून तुमच्या अर्जाबद्दलची माहिती सहजपणे घेऊ शकता. तसेच मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांनी या ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या अर्जामध्ये काही चुका झाल्या का, डॉक्युमेंट्स व्यवस्थित आपण अपलोड केलेले आहेत का, हे सर्व एकदा व्यवस्थित पाहून घ्या. जर तुमच्या अर्जामध्ये सर्व बरोबर असेल तर तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. जर काही चुका तुम्हाला दिसत असेल तर एडिटचा ऑप्शनसुद्धा तुम्हाला देण्यात आलेला आहे. एडिट ऑप्शनवरती क्लिक करून झालेल्या चुका दुरुस्त करून पुन्हा फॉर्म सबमिट करू शकता. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी आवश्यक अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.